आज वातावरण किती रोमॅन्टिक आहे ना? मला ना तुमच्यातली एक गोष्ट खूप आवडते. जेव्हा पण आपलं भांडण होतंय ना, तेव्हा नेहमी तुम्हीच सॉरी बोलताय.
आता काय करायचं, डोकं नसलेल्या मुलीबरोबर कोण वाद घालत बसायचं.
इथून पुढे तुला कुठं सुद्धा नेणार नाही, कुठं सुद्धा न्यायच्या लायकीचा नाहीयेस तू.
काय झालं ग दीदी?
अगं, मी याला माझ्या मैत्रिणीच्या लग्नात घेऊन गेलते.
मग काय झालं?
मग काय होतंय, वराड नाचत होता आणि ह्यो पैसे गोळा करालता.
जेवढ्या वस्तू फ्रीजच्या वर ठेवलेल्या असतात तेवढ्या फ्रीजच्या आतमध्ये कधीच नसतात.
ऐका ना, माझ्यासोबत इंग्लिशमध्ये बोला ना.
Okay, wait.
माझं 50 आणि तुमचं?
जास्त भाव खाणाऱ्या मुली पुढे जाऊन जास्त भांडी घासताना दिसतात.